दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
अरे एकनाथ शिंदे साहेब तुम आगे बढ़ो, आदरणीय भुसे साहेब तुम आगे बढ़ो.
Nashik मध्ये पंपिंग स्टेशन रोडवरील चिंतामणी मंगल कार्यालय येथे आयोजित करण्यात आलेल्या सत्कार सोहळ्याचे औचित्य म्हणजे महाराष्ट्र राज्य शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांचा Nashik शहरात पहिल्यांदाच झालेला दौरा होता. या प्रसंगी Nashik शिवसेना शहर आणि जिल्ह्याच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाला शिवसेनेचे उपनेते व जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी खासदार हेमंत गोडसे, माजी आमदार काशीनाथ मेंगाळ, शिवसेनेचे इतर प्रमुख नेते आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सत्काराची अनोखी संकल्पना म्हणजे बुके नको बुक द्या या उपक्रमाला अनुसरून शिवसेनेच्या वतीने भुसे यांना शंभर किलोहून अधिक शालेय वह्या व पुस्तके भेट देण्यात आली. या उपक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे संकलित करण्यात आलेली ही पुस्तके आदिवासी आणि दुर्गम भागातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवली जातील, अशी घोषणा शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांनी यावेळी केली. त्यांच्या मते शालेय शिक्षण हे विद्यार्थ्यांच्या भविष्याचा पाया आहे, त्यामुळे शिक्षण व्यवस्थेतील सुधारणा हाच शासनाचा प्राधान्यक्रम असेल. भुसेंनी त्यांच्या भाषणात सांगितले की शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडविण्याचे काम सुरू असून शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील नातेसंबंध, सामाजिक संस्कार आणि शैक्षणिक वातावरण यावर विशेष लक्ष देण्याची गरज आहे. ते म्हणाले, शिक्षक हे विद्यार्थ्यांच्या भविष्याचे शिल्पकार आहेत, त्यांच्याद्वारेच एक सक्षम पिढी तयार होईल.
विद्यार्थी हे गोरगरिबांचे विद्यार्थी आहेत, तर हे पुण्याचं काम म्हणून हे आव्हान आपण स्वीकारावं अशी माझी विनंती आहे. इथे काय हा पुस्तकांची तुला मला वाटतं की त्या लेवलला आता काय आपण अद्याप गेलेलो नाही आहेत आणि तुला करायचीच असेल तर रोशनला बसू आपण, म्हणजे मला जास्ती पुस्तकं मिळतील.
हा, म्हणजे जास्ती पुस्तकं मिळतील आणि जास्ती आपण ग्रंथालयांना, शाळेंना ते पुस्तकं भेट देऊ शकणार. मी सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा, शिवसैनिकांचा आभार व्यक्त करतो. आज तुम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. अर्थात आपली सर्वांची जबाबदारी आता वाढलेली आहे. ज्या पद्धतीने माननीय एकनाथजी शिंदे साहेब चोवीस तासांच्या पैकी अठरा वीस तास काम करतात, मला वाटतं की किमान आपण त्यांच्या पन्नास टक्के जरी काम केलं आणि जो वसा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी आपल्याला घालून दिला, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. माझी आपल्याला विनंती असणार आहे की नुसत्या शाळेंची जरी जबाबदारी आपण घेतली ना, आणि माननीय बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, हे दोन कामं जरी आपण केले तरी जनता जनार्दन शंभर टक्के आपल्याला आशीर्वाद देईल. हे दोनच काम, बाकीचं तर रुटीन चालूच राहणार आहे, परंतु हे दोन कार्य जरी आपण केले आणि त्याच्यासाठी जो सपोर्ट तुम्हाला लागेल तो सपोर्ट पूर्ण शक्तीनिशी शासन तुमच्या पाठीमागे तुमच्या सूचनांचं पालन करेल. येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या पद्धतीने महायुतीला राज्यव्यापी यश मिळालं, मला वाटतं की येणाऱ्या काळामध्ये मग आपल्या महानगरपालिकेच्या निवडणुका असेल, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, पंचायत समिती, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, त्याच्या आधी आता विकास सोसायटीच्या निवडणुका आहेत गाव पातळीवरच्या, तर या सर्व निवडणुकांमध्ये आपल्याला जाणीवपूर्वक लक्ष घालायचं आहे.
या कार्यक्रमात माजी खासदार हेमंत गोडसे, जिल्हा प्रमुख अनिल ढिकले, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सुवर्णाताई मटाले आणि इतर मान्यवरांनीही आपले विचार मांडले. त्यांनी शिवसेनेच्या भविष्यातील वाटचालीवर भर देत पक्षवाढीसाठी निष्ठावंत कार्यकर्त्यांना योग्य संधी दिली जाईल असे आश्वासन दिले. कार्यक्रमाच्या शेवटी Nashik शिवसेना महानगराच्या वतीने उपस्थित सर्व शिवसैनिकांसाठी मिसळचा विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, ज्यामुळे सोहळ्याला एक सांस्कृतिक रंग मिळाला आणि उपस्थितांचा उत्साह द्विगुणित झाला. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, nashik.